तर तुम्हाला दिसत असेल का नाही माहीत नाही. डिस्को लाईट चालू झाली.
त्यांचं काय थांबा.
ओ गाइस, इतना खूबसूरत लड़का देखा है का आपने? कालू को कोई प्यार ही नहीं करता. आपण शाळेत नव्हता जात म्हणून. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुम्हाला सकाळ झालेली आहे, लवकरच आज रेडी झाले मी 11 वाजता. नाही 11, सॉरी, 11:30 वाजायला आलो. पटपट खाऊन घेते कारण की मी आज चालेल शूटसाठी. शूट आहे, मॉडेल शूट म्हणजे मेकअप शूट. तर पनवेलला चालले, म्हणजे लेट झाले, पटकन खाऊन घेते ना, जातात कंटिन्यू करा. गाईज, इथे मी जे बोलत होते ते रेकॉर्ड नाही झालं कारण की पाऊस पण खूप पडत होता. वर्षी मी मास्क पण लावलेला म्हणून. तर मी दाखवत होते की किती पाऊस पडत आहे आणि रिक्षामध्ये चालले. तर गाईज, आता मी आले, कपडे घातले ना मी. हे आज मेकअप करणार आहेत माझा. कोणता लुक करायचा आज आपल्याला?
तुझा लेहंग्यावर.
लेंग्यावर लुक करायचे. चला आता बघू लुक कसं होतं.
इकडे चला अजून वरती अजून दमलो आम्ही.
इथं वरती थर्ड फ्लोअरवर लिफ्ट बंद आहे म्हणून चालत चालत चालत.
काय शिकवते प्रतीक्षा ती?
मावशीने माझे मेकअप केले, कशी झाले सांगा नक्की. इन्स्टा ID आहे का तुमची?
हो.
इन्स्टा ID मी देईल आणि नक्की सांगा कमेंट करून की माझा लुक कसं झालं. म्हणजे दादाच्या लग्नाचाच घातलाय घागरा. ऐन टायमावर आमच्या कपड्याचा जरा इश्यू झाला म्हणून, नाही तर लुक जरा वेगळा असता काहीतरी. पण याच्यावरच मस्त मेकअप केले आणि हेअरस्टाईल पण एकदम डिसेंट आहे, भारी वाटते. कसं दिसते सांगा नक्की. आता आम्ही फोटो काढून घेतात. येते का लाईट बरोबर?
बघ.
व्हिडिओ काढतो का
हा, व्हिडिओ काढतो. लाईट घालू नका ताई तुम्ही.
हो, सॉरी सॉरी.
लाईट लाईट आणली ना मग ती तिची लगे काली वगैरे अशी दिसतं मग ती.
तुझं तर लुक बघितलं ना मी.
लग्नाचा? तर तुम्हाला दिसत असेल का नाही माहीत नाही मला.
माझा अवतार बघ.
मेकअप आई चेंज होते का?
बघ
करा लावा.
मला माहिती यांचं काय.
डिस्को लाईट चालू झाली.
थांबा, नाही माहिती मला कुठे बोलतात आपल्याला ना.
त्यांना माहीत असेल.
माझ्या इन्स्टा आयडी फक्त गणपतीचीच व्हिडिओ आहे आणि मी आता टाकणार आहे सर्व मॉडेल ज्या ज्या मेकअप केल्यात ना त्या सर्वांच्या.
आणि माझा असा छानसा लुक यांनी केलाय, त्या ताईने, मावशीने, सॉरी. भारी वाटतंय. आणि आता मेकअप केला.
आणि मावशी कशी दिसते? एकदम खराब.
ते मेकअप केले म्हणून, म्हणजे मेकअप करता करता जरासं दमलं म्हणून आता मस्त वाटतंय लुक माझा. मेकअप केला, फोटो काढला आणि आता लगेच काढायचं आहे.
काय करणार?
मेकअप केलं काढायला लय जीवावर येतं. आता काय करायचं जाऊ दे.
चला आता तुम्ही बघा, मी जेव्हा आता व्हिडिओ टाकेल ना तेव्हा प्लीज बघा.
हां, इन्स्टाची ID मी देईल.
अगोदर हिच्या बघा, ही टाकेल पहिला अगोदर माझ्या.
हां, आणि मग आवडले असेल तर नक्की त्यांना सांगा मेकअप करायला, DM करा इन्स्टावर. तर काही आमचं झालेलं आहे लुक आणि मेकअप पण काढून झाले आणि चाललो जसं आलो तसं परत चाललो.
चला, आम्ही आता बॅग घेऊन चाललो. हे बघा आमच्या बॅग.
तर मेकअप आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए काय नुसतं मेकअप मेकअप
हा, मला आवडला मेकअप. सँडल अच्छा इथे का भारी होता मेकअप, मस्त होता.
हा ना, एका मेकअप आर्टिस्टला आवडलं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
म्हणजे इन्स्टावर हा मी पण मेकअप आर्टिस्ट आणि मला आवडलं, कारण की तो लुक इन्स्टावर एकदम ट्रेंडिंगला, एकदम असं सरळ भांगवाला, आणि तो लुक मी कधी केला नव्हता. अशीच मी नेहमी बांधत असतं, पण घागऱ्यावर असे हेवी लुकवरती हेअरस्टाईल मी फर्स्ट टाइम केली.
चांगलं वाटत होतं ना? ठीक आहे, ठीक आहे, बंद कर तुझा ब्लॉग.
तर गाईज मी आता घरी आली, फ्रेश वगैरे झाली आणि आमच्या बिलो झोपलेलं आहे मांडीवर. झोपो टेबलाच्या खाली झोपलेली, मी तिला उचलली आणि अरे मम्मी मला सॉफ्ट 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 पाहिजे होतं.
अरे पण झोपलेली का उठवली तुम्ही? तू गेल्यावर गोलू आलेली ना, गोलूनी मांडीवर घेतली.
हम्म. हम्म.
गोलूनी मांडीवर घेतली, लगेच झोपली.
हम्म.
गोलूच्या जवळ मस्त झोपलेली.
हम्म.
गोलूने अशी थोपडली, लगेच झोपली.
हा ते आळशी डोरे यो आमचा
नाही, गोलूच्या मांडीवर पण झोपले मी.
मांडीवर झोपतो नुसतं, सगळ्यांना नुसतं घ्यायला पाहिजे का झोपायला पाहिजे. टेबलाच्या खाली जाऊन झोपतो की एवढे गुचकटीन जातं नुसते. देखो गाइस, इतना खूबसूरत लड़का देखा है का आपने? मासूम दिखता है मासूम, पण हे नाही इतकुसं नाही ते इथून इथून टुन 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 उड्या मारत असतं. खेळतं दमतं परत झोपतं. टुनटुण्या आमच्या डोक्यानं उभा झाला गाईज. बघा इथं तिथे धावतात, हमको निकालना पडेगा अभी. तर गोलू आले. गोलू काय झाला तुला? ताप आले आणि उद्या आहे बड्डे तुझा, उद्या बड्डे तिचा आणि तिला ताप आले. बघा आमच्या अंगात किती माती आहे बघा.
परदी तर टकला फुटत येरी. कालू बिल्ल बघ, बिल्ल हे बघ. कालू बिल्लो ये ये, त्याला बांधले म्हणून आता धावत येईल. काय रे नोश बांधून ठेवतस त्याला बिचाऱ्याला. गा गा माझा सोन्या गा गा. आहा, कालू को कोई प्यार ही नहीं करता, कालू को कोई प्यार ही नहीं करता, इसको बांध के रखा है रे.
इसको प्यार करते हैं अभी हम, इसको नहीं बिल्ली को. कालू को पहले बहुत प्यार करते.
कालू को कोई प्यार ही नहीं करता.
बिल्लूची दुसरी बहिणी.
हाँ, रडते रह रडते रह. ए रडला कालू.
पहले कालू को बहुत प्यार.
कालू पिल्लो आहे ना. आमच्या चिंटूने घातले मॅक्सी. चिंची चालले मी, टाटा. येत डब्बा मोरया, हा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.
माझ्या चेहऱ्याला लावत होती. ते ते रस्त्याला आहे ना, आपण टाकलं तिथं शेपूट लागलंय. ते पाणी
चिनू.
सांग ना तिला. पाणी आहेच नाही पहिले वाद का.
ये रे म्हशी.
अरे चालत दलिद्री. तुझ्या नाकाची घाल. ए, पिल्लू, पिल्लू. सापटावी नाही.
गाईज, आमच्या चिंटूने जंपसूट.
उपास आहे का गोकुलाष्टमीचा?
हा?
कृष्णाचा उपास आहे का तुला?
कोणालाच?
तुला.
मला उपवास नाही, तुला आहे उपवास, काकीला उपवास आहे. कोणी मारला? हा? कोणी मारला? कसा मारला बघा आम्हाला. कोणी मारला? तुझ्या नाचणार गोलू तो.
नाचतं, नाचतं.
काय झालं? नाच नाच नाच.
नाच, नाच, चिंटू, नाच.
राज सारखा बोट दाखवत होतो. राज कसं लहानपणी दाखवत.
फोन केलता का?
या असं दादाच्या हल्दीला नाचलं असतं आता हा?
कसलं डान्स आहे बघ. काय आलतं? सांग काय की कोणला बांधलेला सांग.
बाजूला बांधलेला.
बालवा रे बांधलेला कशाला पण?
पेरूला बांधलेला, पेरूला.
का बांधलेला?
शाळेत नव्हता जात.
शाळेत नव्हता जात म्हणून.
शाळेत गुरुजी आलतो त्याला न्यायला.
हा.
तर बघायला त्याला आलतं, माहिती झालं काय केलं माहिती नाही शाळेत, मराठी शाळेमध्ये.
हा.
तर ते आलं इथं बघायला.
हा.
मग तर चार पाच जण आलतं, पण त्याही सोरला वाटतं आणि मग बालवा घरात घेतला केलता.
कोणी बांधलेला पण? बापूने.
बापूनी, बापूनी.
बापूने बांधलेला, शाळेत नव्हता जात म्हणून बापूने बालवाला याला बांधलेला कुठं?
पेरूला.
पेरू, हा, पेरूच्या झाडाला. आणि अंगाला गुल लावलेला, अंगाला काही लावलेला का गुल?
गुल लावलेला गुल.
अंगाला गुल लावून आमच्या बापूने बांधलेला बालू. तुझ्यासोबत पण असं करायला लागेल एक दिवस. तुला या खांब्याला बांधायला लागेल, आपल्याला झाड नाही वर्ष पण येऊन बांधायला लागेल तुला. सांगता होता लय मस्ती करायला लागले. काय मोठ्या पप्पाला, हा मोठ्या पप्पाला करावे. हा बघ कसा बांधलेला माझ्या ना. एकच अजून कोणाला बांधलेला का? कोणाला काय मारले भेटलेलं का?
बांधलेलं नाही.
बघ.
घरी जाऊन म्हणलं की शाळेत जात होता तर किरीच्या डोक्यावर खांद्यावर टाकून घालता.
तुमचा पप्पा शाळेत जात नव्हता, यांचा पप्पा म्हणून खांद्यावर टाकून नेला यांच्या कोणी तात्याने, बंट्या तुमच्या बाबाने वाटत. याला नाही, यांच्या पप्पाला. आता तुझी बारी जात ना.
अक्षयची घरी अक्षय शाळेने जात, अक्षयची गच्ची दवरली ती माझी अशी.
अक्षराला.
मग अक्षयनी गच्ची पर धरून अशी अशी खाली टाकली. बोलशील का म्हणा, बोलशील का म्हणा.
कोणला?
अक्षय म्हणा.
मग तूने धरलेली का त्या?
धरलेली. बाबा जा ना शालन करा आता खारा करतो, जा ना बाबा, जा ना बाबा, रोज बोलायला का मी तो ऐकतच नाही सर. म्हणा माझी बगीर धरली अशी त्या खाटव पारली.
अक्षता त्याने तुला पारली?
पारली, खाली बसली होती खाटवर काहीच नाही.
लहानपणीला ताकदवाला होता वाटतं.
मागची बरोबर गेला.
याच्यासारखं असेल मग बॉडीला पारला तर. हा ना? फुग्या.
मोठा होता तो, 14ला होता, 14ला का 12वीला होता तो.
12वीला होता. तू मारू शकते का? हा? तेच. आता तुमचा पप्पा तुला पकडायला धरून पारील. अभी तेरी बारी स्कूल जाने की, लई एंजॉय कर लिया, अभी 2 साल के बाद जा, टाटा बाय बाय.
काय?
आता तिथे कला.
काय बोललेस तू? बोल बोल.
त्याला लावलं पापलेटाला लाव कवरीचं.
तर काय, रात्रीचं वाजलं 12:30 आणि जन्माष्टमीचं म्हणजे उपवास सुटलेला आहे. आणि आमची ही बघा बघ काय यार, 12:30 वाजले तरी हिला झोपा नाही. दिवसभर झोपायचं नाही, रातभर खेळायचा. इथं वड्या घेतल्या म्हणजे तळल्या. हे कसले आहेत? केवल्याच्या?
केवल्याच्या साईडचे आहेत ते.
या केवल्याच्या आणि या कोथिंबीरच्या. ओके, त्या दोन वड्या केल्या आणि दादा आणि पप्पा गेले तर देवला, आता आल्या. थांब ए, ढकलू नको दरवाजा, दरवाजा ढकलू नकोस. तिला पहिले उचलू दे म्हणा. ये चल, तुला प्लास्टिक तिकडे घे, चल चल. तो बघ, तो बघ, तो बघ, तिकडे गेला बघ. बिल्लो, ए बाय बाय, घे, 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 घे. तर टाटा घेतला आणि जेवायला पण घेता आता सगळा आणि हे उपवास सोडून घेता. भाजी मिक्स, वरण भात वगैरे. आणि मी इथं ताट वारले म्हणून सगळं वारून घेतो ना जेवतो.